तुलाच आता पुढे यायचे, देश घडवण्या तयार हो. मतदानाने देशाचे भवितव्य ठरवण्या तयार हो. ये पुढे, मतदान कर, लोकशाहीचा.
10 जणांचे पाहायचं.
आता पुढे यायचे, तयार हो.
आपण जर 10 जणांचे पाहिलो तर आपण भारतासाठी काहीतरी केलो, आपल्या स्वतःसाठी काहीतरी केलो, ह्याची भावना तुमच्यामध्ये ऑटोमॅटिक निर्माण होईल.
मतदानाने देशाचे भवितव्य ठरवण्या
सीमेवरती जाऊन लढलं तरच मी सैनिक आहे, मी देशभक्त आहे, असं तो तसा एकच प्रकार नाही आहे. देशभक्तीचा प्रकार भरपूर काही आहे. आपण रस्त्यातून चालताना पण एखादा जरी पडलेला तरी कचरा साईडला टाकलो तरी ते देशभक्ती आहे, ते आपलं स्वकर्म आहे. त्या दिवशी पार्टी करून सुट्टी अजिबात कोणीही करायची नाही, पहिली गोष्ट आलं लक्षात. आणि 10 जणांचे वोटिंग तुम्ही केलात का, याच्या फक्त त्यांना काय करायचंय, ताई वोटिंग करा, झालंय नाही झालंय, आपल्या घरच्यांना घेऊन जायचंय आणि बाकी जणांना जागृत करायचं आहे. ह्या गोष्टीचे सगळ्यांनी पालन करायचं.
देश घडवण्या
राईट, ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.
भवितव्य ठरवण्या तयार हो. ये पुढे, मतदान कर, लोकशाहीचा.